नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण मिठाई बनवणार आहोत, ती पण उपवासाची. खूप झटपट बनते आणि खूप अशी रसरशीत ही मिठाई बनवून तयार होते. बघू शकता तुम्ही इथे किती सुंदर ही मिठाई झालेली आहे. इथं आपण खवा पण वापरलेला नाहीये आणि पाकही केलेला नाही, तरी पण ही मिठाई इतकी अफलातून लागते. बघू शकता तुम्ही, ही मिठाई इतकी सुंदर लागते मंडळी. तुम्ही पण या नवरात्रामध्ये एक दिवस का होईना ही मिठाई नक्की करून बघा. अगदी एक कप दुधापासून एक वाटी दाण्यांपासून ही जवळजवळ एक किलो मिठाई बनवून तयार होते. खायला पण तो कशीच अफलातून अशी ही मिठाई लागते. खूप सोपी आहे बनवायला आणि खायला तशीच खूप अफलातून आहे. बघू शकता तुम्ही, अगदी अशी रसरशीत मिठाई बनवून तयार होते. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. एक वाटी दाणे घेतलेले आहेत आणि खूप भाजायचे नाही, साल निघेपर्यंत फक्त असं दोन मिनिटं आपल्याला हे गरम करून घ्यायचे आणि साल सगळी काढून घ्यायची. त्यानंतर सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, दोन वाटी दूध घेतलेलं आहे. हे गरम पण दूध नाही आणि गार पण नाही आहे. त्यानंतर वेलची घेतली आहे, एक मोठा चमचा साजूक तूप, दोन चमचे इथे मी मिल्क पावडर घेतलेली आहे, काजू बदाम आणि एक वाटी साखर घेतलेली आहे. सगळ्यात आधी हे जे दाणे आहेत हे मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आणि पल्स मोडवरती तेल अजिबात सुटू द्यायचे नाही, रवेदार असं दळून घ्यायचे. बघू शकतात इथे हे जे दाणे आहेत आपण एकदम पल्स मोडवरती असे रवेदार दळून घेतलेले. हे दाण्याचं कूट एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे. त्याचबरोबर हे जे सुकं खोबरं किसून ठेवलंय हे पण इथे टाकून घ्यायचंय. त्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचंय. आधी आपण दाणे इथं दळून घेतलेले, तेच मिक्सरचं भांडं घेतले. त्याच्यामध्ये वेलची, काजू बदाम, साखर, आपण दोन वाटी दूध घेतलेलं होतं, याच्यामध्ये एक वाटी दूध टाकून घ्यायचंय आणि मिक्सरमध्ये छान असं बारीक दळून घ्यायचंय. पाहू शकता इथं दळून घेतलेले आहे मी. परत इथे जी दुसरी वाटी दूध घेतलेले हे पण टाकून घ्यायचे इथेच. हे जे मिश्रण आहे आता थोडा वेळ बाजूला ठेवायचे. त्याचबरोबर इथे कढई तापत ठेवलेली आहे, त्या या कढईमध्ये साजूक तूप टाकून घ्यायचंय.
तूप मेल्ट झालं की इथे दाणे आणि जे खोबरं किसून ठेवलेलं ते हे पावडर टाकून घ्यायची. छान असं मिक्स करायचे. हे मंद आचेवरच करायचे. दाणे पण आपण भाजलेले आहेत. इथं तुम्ही तूप नाही वापरलं तरी चालेल. दाण्याचा आणि खोबऱ्याचं ऑलरेडी तेल सुटतं. मंद आचेवरती हे आपल्याला तीन ते चार मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. मंद आचेवरती छान असं खमंग भाजून घेतलेले. इथे तीन ते चार मिनिटं लागले मला भाजायला. बघू शकता खूप असा आपल्याला कलर चेंज करायचा नाही, फक्त खमंगपणा येईल इतकंच आपल्याला हे भाजून घ्यायचंय. आता जे काजू बदाम दळून ठेवलेलं होतं हे सगळं दूध टाकून घ्यायचंय. मस्त असं मिक्स करायचंय. गॅस मंदच ठेवायचा आहे. हे आता पाच ते सहा मिनिटासाठी आपण शिजवून घ्यायचंय. थोडंसं हे मिश्रण घट्ट व्हायला लागलं की इथं आपल्याला ही मिल्क पावडर टाकून घ्यायची आहे. याने मिल्क पावडर टाकून घेतली इथे. या मिल्क पावडरमुळे ह्या वड्यांना चव प्रचंड छान येते. खूप सुंदर अशा ह्या वड्या बनवून तयार होतात. मंद आचेवरतीच ही सगळी प्रोसेस करायची. खूप सुंदर लागतात हे, अगदी मार्केटसारखे या वड्या बनवून तयार होतात. एक वाटीपासून जवळजवळ ही एक किलो मिठाई बनवून तयार होते आणि खायला तशीच अफलातून अशी लागते ही. छान असा गोळा तयार होतोय. म्हणजे आपलं हे वड्यांचं बॅटर मस्त झालेलं आहे. वड्यांचं मिश्रण छान झालेलं आहे. हे आता आपण एका ताटात काढून घ्यायचंय. इथं ताटाला छान असं तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावल्यामुळे ह्या वड्या छान निघतात, खाली चिकटत नाही. आणि आता हे मिश्रण टाकून घ्यायचंय. मस्त असं पसरून घ्यायचं. नंतर असा तुपाचा हात करायचा आणि छान असं थापून घ्यायचं एकसारखं. हे सगळं मिश्रण एकसारखं थापून झालं की त्याच्यावरती हा कोरडा खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. परत थोडंसं असं थापून घ्यायचंय. बघू शकता आता हे फ्रीजमध्ये मी जवळजवळ पंधरा मिनिटासाठी सेट करून घेणार आहे. आणि जर तुम्ही वरतीच ठेवणार असाल तर अर्धा ते एक तासासाठी सेट करून घ्यायचे आणि नंतर वड्या करणार आहोत आपण. बरोबर मी इथं पंधरा मिनिटं फ्रीजमध्ये सेट करून घेतलेलं आहे. आता ह्या वड्या करून घ्यायचे आहे.
खूप सुंदर खायला इतके टेस्टी लागतात. तर मंडळी, तुम्ही पण या नवरात्रामध्ये एक वेळा तरी ही मिठाई नक्की बनवून बघा. बनवायला पण खूप सोपी आहे आणि खूप झटपट बनवून तयार होते ही. बघू शकतात किती सुंदर अशी खुसखुशीत ही मिठाई झालेली आहे, अगदी रसरशीत होते. तर मंडळी, तुम्ही पण या नवरात्रामध्ये नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.